नमस्कार मित्रांनो, मी मयूर फडतरे, आयुर्वेद आणि हेल्थ कन्सल्टंट. आता मी वडूजमध्ये आलेलो आहे. तर सनेज कंपनीचे अँटी ॲडिक्शन या प्रोडक्टचा जबरदस्त रिझल्ट वडूजमध्ये एका सरांना आलेला आहे. तर काय रिझल्ट आले ते सरांकडूनच आपण ऐकू. नमस्कार सर.
नमस्कार.
नाव काय सर आपलं?
माझं नाव गोकुळदास पवार.
ओके, तर सर, हे प्रोडक्ट वापरण्यापूर्वी तुम्हाला काय व्यसन होतं?
ते तंबाखू आणि गुटख्याचं व्यसन होतं.
किती वर्षापासून होतं?
हे 25 वर्षापासून.
बरं, हे सनेज कंपनीचं प्रोडक्ट तुम्ही किती दिवसापासून वापरताय?
हे 15 दिवस झाले, 15 दिवसापासून वापरतो मी.
ओके, तर हे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट वाटतोय?
मला हे प्रोडक्ट वापरण्याचा उपयोग हा आहे की माझ्या गुटखा आहे ना, हा 100% बंद झालेला आहे.
ओके.
आणि तंबाखू 95% माझी बंद झालेली आहे.
तुम्ही खुश आहात?
100% हे 25 वर्ष प्लस झाले माझे.
किती वर्षापासूनचं व्यसन आहे सर हे? ओके, तर बघा मित्रांनो, सरांना 25 वर्ष प्लस असणार तंबाखू आणि गुटख्याचं व्यसन सनेजच्या अँटी ॲडिक्शन प्रोडक्टने फक्त 15 दिवसामध्ये 90 ते 95% कव्हर केले. तर सर, तुम्ही खुश आहात ना?
100%.
तर मला सगळ्यांना एकच सांगायचे, सनेज कंपनीचा अँटी ॲडिक्शन प्रोडक्ट घ्या आणि प्रत्येकाच्या घरातले व्यसन मुक्ती करा. Wish health.